करून मंदिराकडे यायला.
आपण आता चाललोय प्रेम मंदिरात वृंदावनला. जेवढं होईल तेवढं कव्हर करतोय.
हॅलो.
पाहूया आता, गर्दी खूप आहे बघ, असे लोक फक्त चाललेले आहेत. हॉटेल्स खूप आहे तिकडे, काय टेन्शन घ्यायची गरज नाही हॉटेलसाठी. सध्या आम्ही रिक्षात चाललोय बघ अशी.
भव्य असं एंट्रन्स गेट प्रेम मंदिराचं हे पाहू शकता तुम्ही.
आपण आता प्रेम मंदिरात चाललोय आता.
आणि आतमध्ये सुद्धा खूपच सुंदर मंदिर आहे.
ते मंदिर
लाइटिंग वेगवेगळ्या प्रकारची बदलत आहेत. चला बघूया आतमध्ये. हे पहा प्रेम मंदिर.
वृंदावनचं प्रेम मंदिर आहे हे पहा.
आणि मंदिराच्या भोवताली असे खूप प्रकारचे जे श्रीकृष्ण भगवंत अ, गोपिकांसोबत खेळताना किंवा अ, श्रीकृष्ण भगवंत वासुदेवांनी अ, त्यांना घरी घेऊन जाताना शेष नागाजवळ, इवन गोवर्धन पर्वत उचलताना असे बरेच प्रकारचे स्टॅच्यूज हे बाजूला बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता.
हॅलो, सुंदर मंदिर आहे एकदम, खूप सुंदर सुंदर मंदिर.
खूपच गर्दी असते मंदिरात आणि खूप गर्दी आहेच आहे, तरी पण आम्ही दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत आणि आशा आहे की आपल्याला दर्शन मिळणारच मिळणार. आणि इकडे मोबाईल अलाउड असल्यामुळे मी तुम्हाला श्री कृष्ण भगवंत आणि राधा राणी यांचं दर्शन दाखवत आहे. तुम्ही व्हिडिओमार्फत दर्शन घेऊ शकता. किती चांगली मूर्ती, सुंदर मूर्ती आहे, खूपच सुंदर आहे. नक्की भेट द्या प्रेम सागर मंदिराला आणि खूप काही तुम्ही या ब्लॉगमधून पाहू शकताय.
सर्वकडे अशी मूर्ती आहेत, खूप नक्षीकाम भारी आहे. हे पहा, गोवर्धन पर्वत उचललेला आहे श्रीकृष्ण भगवंतांनी, हे इकडे दाखवलेलं आहे, पाहू शकता.
हे पहा, गोवर्धन पर्वत उचललेला आहे श्रीकृष्ण भगवंतांनी. खूपच सुंदर आणि पाणी वाहताना दाखवलेला आहे. जोराचा इंद्र भगवंतांनी पाण्याचा वर्षाव केलेला आणि त्याच्यापासून सर्व गावकऱ्यांना वाचवण्यासाठी हे भगवंतांनी गोवर्धन पर्वत उचललेला याची प्रतिमा दाखवलेली आहे.
बसलेले असतात गप्पा गोष्टी करतात ते दाखवलेलं आहे. तसेच युद्धाच्या वेळेला श्रीकृष्ण भगवंत असे याच्यात जाताना आहेत इकडे. आणि खूप सुंदर असं मंदिर आहे, प्रेम मंदिर. आता आपण जाणार आहोत बाकी बिहारी मंदिराकडे. हॅलो
पण ऐकायचंच नाही ना.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
हा हा, आता फोटो कुठं आता मोरया.
तर आता राधे राधे.
राधे राधे.
तर आता आपण चाललोय कुठे?
वृंदावन.
तिथं बघणार आहोत बाकी बिहारी आणि एक कुठला रे निधिवन.
बाके बिहारी. प्राचीन मंदिर आहे बाके बिहारी, निधिवन.
असे दोन मंदिर आता बघायचे आहेत. काल आपण पाहिला प्रेम प्रेम मंदिर पाहिलेलं आहे.
प्रेम मंदिर. बापरे, भयानक गर्दी.
काय गर्दी होती तिकडे, त्याच्यामुळे आमचा बाकी बिहारी झालेला नाही.
पण मंदिरात गर्दी किती असली तरी दर्शन दोन तीन मिनिटांमध्ये दर्शन झालं.
आता चाललोय, दर्शन चांगलं होतंय, दर्शन होऊन जाते, चांगलं होतंय.
दर्शन एकदम फास्ट.
तर आमची रोड ट्रिप आहे मेन म्हणजे
आमची रोड ट्रिप आहे डोंबिवलीपासून, नवी मुंबईपासून, अर्धे मुंबईपासून असे निघालोय.
डो हो, तरी रोड ट्रिप करताना
ट्रीपला मजा आली काही हा हे
हम्म. असं वाटत नाही ना एवढी ट्रॅव्हलिंग.
हा.
फर्स्ट टाइम आपण एवढी डेअरिंग केली की इथपर्यंत यायची
आम्ही नाही नाही करता जो खूप सोळाशे झाले किलोमीटर आपलं, तरी पण एवढा लांब आलेलो आहोत आता.
आरामात.
पण मग एवढं वाटलं नाही ना भाऊ असं पण.
आणि ज्याची गाडी सीएनजी असेल त्याला पण काही प्रॉब्लेम नाही.
काहीच नाहीये, खूपच सीएनजी सगळीकडे अवेलेबल आहे, कोण नसतं, त्याचे मुलं परवडण्यासारखा विषय आहे.
सीएनजी सगळीकडे आहे. आणि इथे सीएनजी भरायला पण कोण नसतं.
आता आपली टू आग्रा चालू आहे बघा.
दिल्ली टू आग्रा.
तर आम्ही आलोय गाडी घेऊन, आमची आर्टिका गाडी घेऊन आलोय.
पण भाऊ आप हे
टोल खूप आहेत, पण काही पण बोला टोल खूप आहेत, पण रस्ते तसे आहेत, त्याच्यामुळं काही विषय नाही, चांगला आहे.
हा, टोल आहेत, टोल खूप आहेत. ठीक आहे, रस्ते पण टकाटक आहेत, मस्त एकदम.
तर कोणी केलं डायरेक्टिंग तर या बिंदास.
आणि क्लायमेट एक नंबर, क्लायमेट एक नंबर.
क्लायमेट तर विचारूच नका, आम्ही मी तर जॅकेट घालून नाही आणि आमचा बंधू विदाऊट जॅकेट, असा आहे विषय.
थंडीची मजा घेतो आहे.
थंडीची मजा घेते, गुलाबी नाही इथे डार्क थंडी आहे. तर भेटूया आपण बाके बिहारी मंदिराजवळ.
बाकी बिहारी मंदिराजवळ चला.
आलो आपण बाके बिहारी मंदिराकडे. गाडी पार्किंग केली इकडे आपली, हे बघा. मंदिराकडे जाताना अशा प्रकारची गल्ली आहे ते बघा. जुनं असं कन्स्ट्रक्शन आहे, मिठाई इथं असं आहे. चले आओ.
ही अशी गल्ली आहे इकडे, अशा गल्लीतून यावं लागतं इकडे मंदिरात जाण्यासाठी. सगळं डायरेक्ट रोडला गाडी आहे असं काहीच नाही आहे, समजत नाही इकडे. तरी असं आहे मंदिराकडे जाण्यासाठी. माकडं आहेत तिथे, मोबाईल पण असं घेऊन जातात, म्हणून जास्त शूटिंग करायला भीती वाटते. असं इकडे आहे, खूप गर्दी आहे. हा आहे मंदिर आणि ही अशी
हा जो द्वार पाहताय आपण, हे आहे बाकी बिहारी मंदिराचा एंट्रन्स. हे जे पाहताय हे समोर हे खरं मंदिर आहे आणि एंट्रन्स इथून करून मंदिरात जाण्याचं आहे. आणि इथून आता मोबाईल बंद करायला सांगितलेलं आहे आम्हाला. सो दर्शन करून भेटूया आपण.
दर्शन झालेलं आहे आणि इकडे काय आपल्याला मोबाईल अलाउड नाही आहे. पेढे वगैरे असे भेटतात इकडे. आपण आता सेकंड डेस्टिनेशन चाललो आहे निधिवन. निधिवन इथून हार्डली एक किलोमीटरवरच आहे. चालत जाऊ शकताय, गाडी पार्किंग केलेली तिकडेच राहू दे गाडी, चालत जाऊन तुम्ही दर्शन घ्यायचं आहे.
चप्पल हमके पीछे खोल के आ गए, फिर आपको लेने में समस्या आएगी.
तर झाडाची गोपिका आहेत या. हो केलेला हे मंदिर आहे. फोटो आतमध्ये फोटो अलाउड नाही आहे. दर्शन घेऊन तुम्हाला कॉल दाखवतो पुन्हा. तर इथे सर्व गोपिका अशी, तुम्ही बघू नाही शकत इकडे रात्री संध्याकाळच्या वेळेला.
असं मानलं जातं की हे जे झाडं आहेत ही रात्री श्रीकृष्णाबरोबर गोपिकांचा अवतार घेतलं जातं असं समजलं जातं.
आम्ही सगळं पॅक केलेलं आहे. हे असं आहे इकडे, खूप सुंदर आहे. प्रत्यक्षात भेट दिली तर चांगलं आहे. ठीक आहे यार ना. तर या अशा गल्लीतून आपण निधिवनचं दर्शन झालेलं आहे. आणि
तर मित्रांनो, इथंच ब्लॉग समाप्त होतोय. धन्यवाद, धन्यवाद.